हॅलो फ्रेंड, धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर आजचा दिवस पण पूर्ण कामातच गेला. 6 वाजता मी अंघोळीला गेले, त्यानंतर अशी 5 मिनिटात रेडी झाली, कारण की देवपूजा करायची होती म्हणून साडी वगैरे अशी रेडी, साडी वगैरे लावून घेतली. पटकन 5 मिनिटात अशी रेडी झाली. आणि धनत्रयोदशी असल्यामुळे मी असे कलशाचे कानातले वेअर केलेले आहेत छानसे. अशी 5 मिनिटात रेडी झाली. त्यानंतर मी मांडणी करायला घेतली. पूर्ण मांडणी वगैरे करून घेतली. ती व्हिडिओ नाही बनवता आली, कारण की खूप घाई होती. मांडणी करायलाच मला 1 ते 1.5 तास लागलं. त्यात मला माझ्या विन्सीने हेल्प केली. देवांना अभिषेक वगैरे तिनेच घातला. मी जसं तिला सांगितलं तसं ती करत होती मंत्र वगैरे. आणि मोबाईलला पण मंत्र लावलेले, त्यामुळे व्हिडिओ करायला नाही भेटली. मग विन्सी पण मस्त मला फॉलो करत होती. मम्मा मी हे करते, मम्मा ते करते. मग दिवे पण तिला लावून दिले. तिने पूर्ण घरामध्ये दिवे लावले, त्याच्यावर फ्लॉवर्स वगैरे ठेवून दिले तिने. छानशी अशी मी मांडणी करून घेतली. ते बघू शकता, कुबेर देवतांची स्थापना केलेली आहे मी. लक्ष्मी माता, गणपती बाप्पा आणि धन्वंतरी देवांची स्थापना केलेली आहे. आणि आपले धान्य मांडलेले आहेत. आणि हा दिवा लावून घेतलेला आहे. हा दिवा आता 3 दिवस असंच चालू राहणार आहे लक्ष्मीपूजनापर्यंत. त्यानंतर मी या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करतात, तर आम्ही पण छोटीशी खरेदी इथे केलेली आहे आजच्या दिवशी. त्यानंतर मी इथे नवीन झाडूची पूजा देखील करून घेतलेली आहे. आणि इथे झाडूची पूजा का, तर झाडू हे नुसतं झाडण्याचं काम नाही करत, तर तो आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा देखील बाहेर काढण्याचं काम करतो. त्यामुळे त्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी म्हणजे दिवाळीला आपल्यामध्ये सगळ्यांच्याच घरी झाडू हा नवीन आणतातच आणि त्याची पूजा केली जाते. कोणी धनतेरसला पूजा करतात, तर कोणी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्याची पूजा करतात. ज्याला जसं माहिती असेल, ज्याला जसं जमेल तसं ते करतात. नंतर मी विन्सीला पाया पडण्यासाठी बोलवते, तर विन्सीला फटाके वाजवण्याची एवढी घाई झालेली असते, तर ती मंत्र पण व्यवस्थित बोलत नाही. ते बघा तुम्ही कशी बोलते ती.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कुबेराय प्रसन्न.
कुबेराय प्रसन्न. धन्म नाही.
धन्वंतरी देवताय प्रसन्न.
आता झाला.
आता बोल ना एकदा. धन्वंतरी.
प्रसन्न.
Okay, very good. तर जेवण वगैरे घेतो आणि मग असे जातो फटाक्या वाजवायला. विन्सीचा हट्ट पूर्ण करते. मग असं
ये ना माझ्या.
बघा.
हॅपी दिवाळी. मेरे को जलाएगी.
ले पकड पकड.
Vincy ये इथे बघ. विन्सी, हॅपी दिवाळी.
Diwali.
काय?
Happy Diwali.
मग त्यानंतर विन्सी जाते आणि त्या आमच्या रूममध्ये राहतात त्या पोरांना पण बोलून आणते.
नाकावर अजून नाकावर.
दोघं ऑलरेडी आलेले असतात, तर कुत्रा पण येतो तिच्या मागे मागे. हे बघा, मग हे लोक मिळून फटाके वाजवतात नंतर. यानंतर आम्ही करतो आईस्क्रीम पार्टी.
Ice cream party कोणी
विन्सीच्या मामाने आम्हाला आणून दिलेले असतात आईस्क्रीम, तर आईस्क्रीम आम्ही एन्जॉय करता करता खातो. त्यामुळे thank you Rajveer मामा. नंतर आईस्क्रीम खाता खाता कधी 12 वाजता समजतच नाही. मग विन्सीला बोलते की चल झोपायला, एकदा देवाला नमस्कार करायला जातो. विन्सी देवबाप्पाला बोलून घेते, thank you God for thank you everything, good night. बघा कशी बोलते.
Thank you everything. Good night.
Very good.
तर अशा प्रकारे माझा धनत्रयोदशीचा दिवस मस्त आनंदात
फुटलेला पाहू. तो कुठला लावता? हा लावा इकडचा.
मस्त मस्त असा गेला. त्यानंतर आम्ही अगोदर फटाक्या वाजवलेल्या त्याच्या व्हिडिओ. आता बघा कशा फटाक्या थोड्याशा त्या उन्हामध्ये नव्हत्या टाकल्या, त्यामुळे त्या वाजत नव्हत्या व्यवस्थित. मध्ये मध्ये थोड्याशा वाजवल्या. विन्सी थोडी घाबरत होती तरी पण वाजवते. आणि नंतर बघा कशी हॅप्पी दिवाळी हॅप्पी दिवाळी बोलायचं तर त्या भैयांच्या पोरांच्या मागे लागून ना हॅप्पी होली हॅप्पी होली बोलत होती. Okay, bye bye, thank you for watching. Happy Diwali all of you. Bye bye.